तळेगाव तालुक्यातील सावगाव आणि त्याच्या आसपासच्या परिसरात तसेच अंगडी कॉलेज आणि धरणाच्या आसपास काही विद्यार्थी अवैध क्रियाकलाप करत असल्याचे गावकऱ्यांनी कर निदर्शनास आणले आहे हे प्रकार त्वरित थांबवावे अशी मागणी करत ग्रामस्थांनी सोमवारी आंदोलन केले आणि जिल्हाधिकाऱ्यांसह शहर पोलीस आयुक्तांना निवेदन सादर केले बाहेरून आलेले काही विद्यार्थी सावगाव परिसरात दारू गांजा सिगारेट यांचे सेवन करून अवैध कृत्य करत आहेत यामुळे गावातील महिलांना सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे तसेच सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारांमुळे ग्रामस्थांना लज्जास्पद परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे असे निवेदनात नमूद करण्यात आलं आहे अंगडी कॉलेज प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि त्वरित पावले उचलावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे न धराम धल्ले धरण धरण नल्ले हुडगो काल झुडघोर बंध कापडी चुमडी मार धाव दिले मग तो ಲವ್ ಲವ್ ಸ್ಪಾಟ್ ಆದಂಗೆ ಆಗೈತಿ ಕಾಲೇಜ್ ಅಷ್ಟು ಹುಡುಗರೆಲ್ಲ ಡೈಲಿ ಒಂದು ಮೂರು ನಾಲ್ಕು ಹುಡುಗರು ಇರ್ತಾವೆ ಮೂರರಿಂದ ನಾಲ್ಕುನೂರು ಮಟ್ಟ ಮತ್ತು ಡೈಲಿ ಅವರ ಕುಡಿಯೋದು ಏನು ಮಜಾ ಮಾಡೋದು ಪಾರ್ಟಿ ಮಾಡೋದು ಮತ್ತು ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡೋದು ಸಿಗರೇಟ ಮತ್ತು ಕುಡಿದ ಬಾಟ್ಲಿ ಅಲ್ಲೇ ಬಾ ಒಡ್ ಚಲೋದು ಹಿಂಗೆಲ್ಲ ಹೊಲಸ್ತಾನ ಮಾಡ್ತಾರೋ ಅದಕ್ಕೆ ಅದನ್ನು ಬಂದ್ ಮಾಡಬೇಕು ಅದ್ರ ಸಂಬಂಧ ನಾವು ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗೆ ನಿವೇದನೆ ಕೊಟ್ಟು ಬಂದೇವೆ ಆಲ್ರೆಡಿ ಈಗ ಕಮಿಷನರ್ಗೆ ಭೇಟಿ ಆಗ್ಬೇಕು ಬಂದೆ ಬಾಟ್ಲಿ ಕುಡ್ದಾಗ ಎಲ್ಲಿ ಬೇಕಾಲ್ ಹೋಗ್ತಾರೆ ಹುಡುಗ ಹುಡುಗಿ ಎಲ್ಲ ಕುಡಿ ಮತ್ತೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಬಾಳ ಆದ್ರೆ ಇಪ್ಪತ್ ಇಪ್ಪತ್ತೈದು ವರ್ಷದ ಒಳಗಿನ ಕೇಸ್ ಅಂದ್ರೆ ಅಲ್ಲೇ ಹುಡುಗರು ಬಂದಿದ್ದು ನಮ್ಮ ಹುಡುಗರು ಬೆದಸಾಕ್ ಹೋಗ್ಯಾವ ಬೆದಸಾಕ್ ಹೋಗ ಅವ್ರ ಮ್ಯಾಗ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಮಾಡ್ಯಾರ ಹ್ಮ್ ಹುಡುಗ ಹುಡುಗಿ ಇಲ್ಲ ಕಿಂಗ್ ಯಾಕೆ ಮಾಡಿ ಏನ್ ಮಾಡತ್ತೀರ ನಾನು ಅಡಿಗೆ ಮಾಡಕ್ ಬಂದವರು ನಿಮ್ಮ ಹೊಲ ಹಾ ಅವು ಅದ ಯಾವ್ದಿಲ್ಲ ಎಲ್ಲಾನು ಬಳಸ್ತಾನ ಮಾಡಿ ಹೋಗ್ತಾರೆ ಈಗ ನೋಡಿ ಬೇಕಾದ್ರೆ ನೋಡಿ ಬೇಕಾದ್ರೆ ಬಾಗಿಲುಗಳಾಗ ಗಿಡ ಗಿಡಬುಡಕ್ಕೆ ನಾಲ್ಕು ನಾಲ್ ಕಲ್ಲು ಹಚ್ಚಿ ಕೇಸಿ ಉರಿ ಮಾಡೋದು ಅಡುಗೆ ಮಾಡಿ ತಿನ್ನೋದು ಈ ಥರ ನಡೆಸೋ ಕಾಲೇಜು ಅಲ್ಲ ಆಲ್ಮೋಸ್ಟ್ ನೈಂಟಿ ನೈನ್ ಕಾಲೇಜ್ ಹೇಳಕ್ಕಿನ್ ಒಬ್ಬರು ಇಬ್ಬರು ಏನ್ರಿ ಅವ್ರ ನಾಲ್ಕೈದು ನೂರು ಬರ್ತಾವ ಹುಡುಗರ ಇಲ್ಲಿ ಅದಕ್ಕಿನ್ನ ರವಿವಾರ ಇಲ್ಲ ಸೋಮವಾರ ಇಲ್ಲ ಯಾವ್ದು ಇಲ್ಲ ಎವ್ರಿ ಡೇ ಕಾಲೇಜ್ ಬಿಟ್ಬಿಟ್ಟು ಬರ್ತಾವ ಕಾಲೇಜ್ ಬಿಟ್ಬಿಟ್ಟು ಬರ್ತಾವ ಮತ್ತೆ ರಾತ್ರಿ ಹನ್ನೆರಡು ಗಂಟೆ ಮಟ್ಟ ಹನ್ನೆರಡು ಎರಡು ಗಂಟೆ ಇರ್ತಾರೆ ಮಟಗ್ಯಾರು ಬೆಳಿಗ್ಗೆ ಐದುವರೆಗೆ ಬರ್ತಾರ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಐದುವರೆಗೆ ಯಾಕೆ ಕಾಲೇಜು ಹೆಂಗ್ ಬರ್ತಾ ಅವ್ರನು ಯಾಕೆ ಈಗ ಮನಿ ಕೇಳಕ್ ಹೋಗ್ಲಿ ಬಡದ್ರಲ್ಲ ಬಡದ ಮತ್ತ ಅವ್ರ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಮಾಡ್ಯಾರ ಹಾ ಕಂಪ್ಲೇಂಟ್ ಮಾಡ್ಯಾರ ಕೇಳಕ್ ಹೋಗೋಣ सावगावगावच्या वरती धरण आहे सावगावगावचं त्या धरणाच्या वरती कॉलेज युवक युवती तसेच दारू सिगरेट आणि बेकायदेशीर गां गांजा वगैरे त्यांचं तिथं हे करायलेत आणि तिथं पार्ट्या वगैरे त्यांचं नियोजन करून आ, दारू वगैरे पिलेल्या बॉटल वगैरे तिथं शेतामध्ये फोडून टाकून आम्हा शेतकऱ्यांना ते त्यांचं शेत शेतामध्ये काम करत असताना त्याच बाटल्या त्यांचा पायांना वगैरे हाताना लागायला आहेत पण त्याच्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहेत ऑलरेडी आम्ही त्यांना प्रशासनाला निवेदन दिलेलं होतं पण थोडंफार त्यांनी सहकार केलेलं आहे पण आता ते जास्तीत वाढलेलं आहे त्याच्याकरिता आम्ही डी सी ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आता कमिशनर साहेबांना निवेदन देण्यासाठी जमलेलं आहे पण आता जास्तीत जास्त तिथं कोणी पण धरणाचा स्पॉट म्हणजे पाण्याचा स्पॉट असल्यामुळे सगळं लव्हर स्पॉट म्हणून बनवलेलं आहे आणि तसंच गावचं नाव आजूबाजूंच्या खेड्यागावांची नावं पुरेपूर बाद केलेल्या आहेत त्याचं आम्हाला न्याय पाहिजे त्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहे आणि तिथं आम्ही ज्या प्रेमी युगलक वगैरे आलेत त्यांना विचारायला गेला जाब तर तुम्ही कोण काय तर आमच्यावरतीच आरे रवीच्या शिव्या वगैरे भांडणं व्हायलेत पण जेणेकरून सवगाववाशियांच्या सवगाववासी कोणी असतील त्यांना मारबड वगैरे असं चालू आहे पण त्याचा कोण जबाबदार नाही आहे पण पोलीस प्रशासनाने आमची एक कळकळीची विनंती म्हणून याला न्याय द्यायचा आहे एवढंच बोलतो धन्यवाद माझं नाव साई प्रसाद राऊत सावगाव या आंदोलनात सावगाव गावातील अनेक नागरिक सहभागी झाले होते विनोद कोलकार के